स्पर्धा परीक्षेची पूर्व परीक्षा म्हटलं की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननी होणाऱ्या परीक्षा आणि त्यात विशेष म्हणजे आता संयुक्त गट ब आणि गट क च्या परीक्षेला अगदी थोडा वेळ राहिलेला आहे. मागच्या वर्षीचा रिझल्ट तुम्ही पाहिला तर कट ऑफ खूपच वर गेलेला आहे आणि हा वर जाण्याचं कारण हे आहे की विद्यार्थी भरपूर प्रॅक्टिस करतायत. आता तुम्हाला देखील या स्पर्धेत जर टिकून राहायचं असेल तर योग्य सोर्सेस निवडायला पाहिजे. अगदी अंतिम क्षणी तुमच्या रिव्हिजनसाठी एक योग्य सोर्स मी तुम्हाला आज सजेस्ट करणार आहे. सो हा योग्य सोर्स आहे अविनाश शितोळे सरांचं लिखित हे पुस्तक. हे पुस्तक आहे कम्बाईन लॉजिक बूस्टरचं पुस्तक. याचं वैशिष्ट्य हे आहे की यात दिलेले जे प्रश्न आहेत ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत आणि त्याच्याच बरोबर यात तुम्हाला बायलिंग्वल प्रश्न मिळतील, म्हणजे इंग्लिश आणि मराठी. त्याच्याच बरोबर अशा प्रकारचे चार्ट, ग्राफ यांचा उपयोग करून त्यांनी प्रश्न अतिशय सोपे केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला अप्रोच डेव्हलप करता येतो की कशा प्रकारे तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता आणि महत्वाचं म्हणजे की यात विश्लेषण दिलेलं आहे आणि आगामी परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात याचं देखील प्रेडिक्शन दिलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या रिव्हिजनसाठी अगदी कमी वेळात तुम्हाला जर परिपूर्ण तयारी करत असा करायची असेल तर हे पुस्तक वापरायला विसरू नका. Thank you.